खंडेराजुरी येथील तरुणीला गावातील तरुण छेडछाड करीत असलेल्या त्रासाला कंटाळून मुलीने विष प्राशन केल्याची फिर्याद पोलिसात नोंद झाली असून उपचारादरम्यान मुलीचा मृत्यू झाल्याची फिर्याद पोलिसात खंडेराजुरी येथील एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वाती रामचंद्र जाधव असे मयत मुलीचे नाव असून तिच्या वडिलांनी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत गावातीलच साहिल डपेदार याच्या विरुद्ध दाखल केली. अधिक माहिती अशी की डपेदार हा 4-5 महिन्यांपासून मुलीच्या मागे छेडछाड करून त्रास देत होता. यानंतर या मुलीने ही घटना वडिलांना सांगितल्यानंतर डपेदार याला ताकीद देण्यात आली व काही काळ त्याने त्रास दिला नाही, पण नंतर त्याने मुलीची छेडछाड करण्यास सुरुवात केली. याच त्रासाला कंटाळून मुलीने आत्महत्या केली. अधिक तपास पोलीस करीत आहेत. यामुळे समाजात हळहळ व्यक्त होत आहे.